हाय हॅलो नमस्कार सर्वांना. पहा आमच्या इकडे कसा पाऊस पडतोय. दोन दिवस झाले. दोन दिवसाचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, शुक्रवार आणि शनिवार. आमच्याकडे पहा कसा मुसळधार पाऊस चालू आहे. दोन दिवस झालं पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही.
आज शॉपमध्ये गेलीच नाही मी. पाऊसच आहे सकाळपासून, सकाळपासून पाऊस चालू आहे. पाऊसच कसला उघडला नाही, जायलाच आलं नाही आज.
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याच्यामध्ये मी आद्विकच्या बड्डेची क्लिप ही शेअर केलेली आहे. असा मिळून तीन दिवसाचा मी व्हिडिओ एकदाच शेअर केलेला आहे आणि व्हिडिओ थोडा मोठासा झालेला आहे, परंतु व्हिडिओ पूर्ण पहा, कारण तीन दिवसाच्या छोट्या छोट्या क्लिप शूट केलेल्या मी एकदा शेअर केलेल्या आहेत. चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
चला आता गरम गरम चहा प्यायचा. या तुम्ही पण चहा प्यायला. आणू केलाय का सगळ्याला चहा? अनुष्का म्हणती मोबाईलमधनं चहा वाटायचा का तुम्हाला प्यायला? लाईट गेली आत्ता, जस्ट लाईट गेली आत्ता. आत्ता होती दोन मिनिटापूर्वी लाईट गेली. कंटिन्यू तीन दिवस झाले घरी आहे, तीन दिवस. नाहीतर शॉपमधून एकही दिवस सुट्टी घेत नाही. जास्तीत जास्त आठवड्याला एक दिवस सुट्टी असते. आणि आता पाऊस चालू आहे त्यामुळं तीन दिवस झाला आता सुट्टी घेतली. जाणार तर कसं पावसाचं, वड्यातच पाणी झालंय, तिथनं जाताच येत नाही पाण्यातनं. बघा कसं पाऊस आहे, पाऊस पाऊसच आहे, पाऊसच पाऊस. तीन दिवस झाले पाऊस चालू आहे. पाऊस काय उघडायचं नावच घेत नाही. दिसते का पाणी पाणी झालं. कुंड्या तर पॅक पॅक झाले ते सगळे. गार गार लागते कारण थंडी थंडी असते, थंडी थंडी. हा दिसते ना खाली खाली जसं पाणी पाणी झालंय सगळं.
शॉपमध्येच गेली नाही मी, तीन दिवस झाले शॉपमध्ये गेली नाही. कसलाच पाऊस थांबा नाही, कसलाच. थोडंसं थांबतोय की लगेच चालू होतंय, थोडा थांबतोय की लगेच चालू होतंय. कपडे वाळत नाहीत, काय नाही. पाऊस तर पाहिजे पण इतका कंटाळा आला आता तीन दिवस झाले. गार गार नको झाले, काय सुद्धा वाळा नाही का काय होय नाही. थंड थंड सगळीकडे पाणीच पाणी पाणीच पाणी झाले. घरात पण नुसतं वल्ल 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 वल्ल. कुठं कुठं पाऊस आहे ते कमेंटमध्ये सांगा, कमेंट करून. अनुष्का बघा, अनुष्काने पण तीन दिवस झाला असेल क्लास बुडवलाय आज. तीन दिवस कंप्लीट कंटिन्यू. आमच्या इथल्या वाड्यालाच पाणी आले, वाड्यातनं जाताच येत नाही, सायकलवर जाते ना ती. मग ती म्हणले जात नाही, मग दोन क्लास आज तिने बुडवून टाकले. आता उद्या जायचं. काल वाटलं उद्या थांबन, आज वाटलं उद्या थांबन, असं करून दोन दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे. पाऊस काय थांबानाच आहे. आज सकाळपासून पाऊस चालूच आहे, दिवसभर पाऊस आहे, दिवसभर पाणी पाणी झाले. घरातनं बाहेरच निघायला आलं नाही आज. कसा पाऊस आहे. पावडर टाक म्हणलं तुला, इरगळणार नाही ती लवकर. कसं वातावरण झाले. चार दिवसापूर्वी इतकं गरम होत होतं नुसतं गुदमारल्यासारखं, आणि आज इतकं गार लागतंय, थंडी असते. सगळं थंड थंड वातावरण झालंय. रानात पण असं पाणी पाणी झालंय. कडवाळ सगळं पडलंय खाली.
हा आहे शनिवारचा व्हिडिओ. पहा, ह्या दिवशी मी हॉलच्या खिडकीमधून थोडासा बाहेरचा व्ह्यू दाखवलेला आहे. इथे शेजारीच घराशेजारी विहीर आहे, तर विहीर पूर्ण भरलेली आहे. इथून स्पष्ट असं दिसत नाही, झा विहिरीमध्ये अंधार आहे त्यामुळे झाडांच्या सावलीमुळं पाणी दिसत नाही, परंतु विहीर पूर्ण भरलेली आहे. आत्ताच मी हॉलमधून थोडंसं शेअर केलेलं आहे बाहेरचं. कंटिन्यू शुक्रवार आणि शनिवार दोन दिवस झालं पाऊस चालू आहे. आणि पुढे पुढे मी आता इथे पहा, चारी बाजूने दाखवलेलं आहे कसं पाणी पाणी झालेलं आहे घराच्या पूर्ण कडेने. आणि पाऊस पण अजून चालूच आहे. असा थोडासा छोटासा झिरझिर पाऊस चालू आहे, परंतु ते ह्या पावसाने कंटिन्यू असं चालू राहिल्यामुळे पाणीच पाणी होते, पाऊस मोठा नसला तरी पण.
हां
मी व्हिडिओ शेअर केलेला आहे, जो अद्वैतचा बड्डे आहे त्या दिवशीची व्हिडिओची क्लिप मी शेअर केलेली आहे, पुढे जोडलेली आहे.
घेऊ काय ढकलू नका होतच शर्ट ती रस हे दिसतंय.
हा दिवस आहे बुधवारचा.
हा बघा, रील काढायसाठी कशी ह्यांची गडबड चालली, नुसती नुसती चालली. ए ए ये बाबड्या, बाबड्या ये बाबड बाबड्या एक एक माझं चिवड, माझं पापड आहे की एवढं माझं जबडं. बड्डे बॉय आहे माझं बड्डे.
इथे बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी छोटंसं डेकोरेट केलेलं आहे, जे की पाठीमागे हॅपी बड्डेचं स्टिकर लावलेलं आहे व टेबल वगैरे ठेवलेला आहे आणि हॉलमध्ये डेकोरेट करून घेतलेलं आहे आणि मुलांना वगैरे बोलवलेलं आहे.
तिकडे मोबाईल.
चला आता बड्डे करायचा आहे. छोटासाच बड्डे आहे आपल्या घरातल्या घरात.
बघा आमची गँग आली. दोन गँग तर आता गैरहजर आहेत. दोन गँग गेल्यात मामाकडे. दोन गँगच आहेत त्या फक्त इथं. हे दिसलं का? ही छोटा छोटा माकड आहे आणि ही कोण आहे? संचिता आहे. बघा छोटा माकड कसा बघतोया. बघा बघा कसा बघतोया. खायला नाही. काय तुला कसं काय कळलं? मगाशी बघितलं का नाही? मग लाईट जाईल की येड्या.
ताट ठेव, घे चाकू बी. चला काय म्हणायचं विराज, म्हणा चला.
चल ना पुढं.
हां, happy birthday to you, happy birthday to you, happy.
अरे म्हणा की.
हां ओके चाकू. Happy birthday to day dear Advik. येडी रताळी येते नुसती. चारा चारा थोडा थोडा. हा चारा. अरे लाव गाला थोडा. लाव गाला, लाव थोडा, लाव बड्डे लाव की गाला ते हाताला लागेल, लाव थोडा. हा आणि कसं. हा हा विराज चारायचं का तुला?
हा, अरे वा, कसं सुंदर दिसते जरा.
हा चार.
हा, खाऊ खा की.
अरे बाबा.
तिकडे हात
विराज संचित चारायचंय का? धर आणू आणू धर.
थांब जरा, थांब ना.
तुला चारायचं?
तुला कळतंय का विराज?
धर.
तू काय म्हणतो?
आणलं ते चाकून कट करायला. हा. छोट्या खायचंय का थोडा? सात्याला अगोदर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.